महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा उपोषणकर्त्यांना पिस्तूल दाखवून धमकीचा इशारा गोमाफियांच्या विरोधात बसलेल्या उपोषणकर्त्यांना जिवे मारण्याची धमकी उपोषणाचा तिसरा दिवस भर पावसात उपोषणकर्त्यांचे हाल मागील तीन दिवसांपासून परभणी शहरातील गोमाफियांच्या विरोधात तक्रार असलेल्या उपोषणकर्त्यांना दिवसाढोळला पिस्तूल दाखवून जिवे मारण्याची धमकी दिल्यावरून या प्रकरणाला वेगळेच वळण लागले आहे उपोषणकर्त्यांनी जिल्हा प्रशासनास दिलेल्या तक्रारीवरून मागील तीन दिवसांपासून हे आमरण उपोषण चालू आहे उपोषणकर्त्यांनी शासनास दिलेल्या तक्रारीवरून शासनाच्या जमिनीवर भूमाफिया प्लॉटिंग करून विक्री करत कोट्यवधी रुपयांची कमाई करत आहेत तर मग जिल्हा प्रशासन कार्यवाही का करत नाही संबंधित शासकीय भूखंड आपल्या ताब्यात का घेत नाही हा एक मोठा प्रश्न आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बिरे रिपोर्ट परभणी परभनी शहर के अंदर अभी तड़ी पारों की भू माफियों की दादागिरी ज़्यादा बढ़ गई है हम संविधान के अंदर अंदर रहते हुआ काम कर रहे पोषण मैदान करता तो यहाँ पर भी आके हमको नंबर प्लेट नहीं होते ऐसे बोले गाड़ी में आ रहे ब्लैक गाड़ी के अंदर और आके हमको ऐसा इशारे करे घोड़े ऐसा पिस्टल बता रहे व्हाइट गाड़ी थी बोले रहो यहाँ पे ऐसा यकीन नहीं आ रहा तुम जाके सीधी कैमरे में चेक करके देखो इस पर

कम हो अच्छा हमने हम एसपी साहब को बोले वाला है कम्प्लेन दवा दी उसके खिलाफ में उस पर कार्रवाई करो गुने दाखिल करो अगर नहीं करते होंगे तो फिर हम कल से आंदोलन करने वाले आज का ओपिशन आज तक तो कोई कोई प्रेशर नहीं उनके ऊपर लोगों आप तो डेने आकर यहाँ पे आके बच्चे हमको मारने केमतेमते ये चलने वाली हम अगर ऐसा करें तो हम ये जानकारी आपने परवनी जिला पुलिस प्रशासन को दी क्या? जिला अध्यक्ष को दिए पुलिस अधीक्षक को दिए एसपी साहब को एसपी साहब को, को दिया वाला है कलेक्टर साहब को दिया है कार्य नहीं होते तो हम तिर आंदोलन करने वाले कल से हम यहाँ तो रहेंगे आज तो कार्य इनकी वजह से हमारे जान को धोखा है अरे ये जो जमीन है ये कहाँ है है ये दौड़ा गाँव गेट पे गेट पर जमजम कॉलोनी के पास में पांच सौ त्रेपन बटा एक अच्छा। ए और पांच सौ तिरपन बटा दो बी अच्छा। अच्छा। तो वो ये सरकारी जगहों का लपड़ा है हमारा अच्छा। इन भूमि को कोई लपड़ा नहीं है हमारा ये भूमि जो जमीन इन, लिएगल इनकी लीगल जमीन रही है हमारा शासन की जगहों का लपड़ा है इनका दीवानी ला कोर्ट कोट पर क्या क्या है हमको इनके लपड़ों से कोई देन देनी है हमका हमारी रिक्वायरमेंट क्या है ये जमीन का एक बार तो शासन की जो उनकी सरकार की सरकार की जो जमीन है वो सरकार ने ताबे भी लेना है हमारी मांग इसी है अगर इस पे अगर कार्य नहीं हो तो कल से हम कल आंदोलन चलने वाले हैं अच्छा। और इसके हम यहाँ में आयुक्त कार्यालय तो के सामने भी करने वाले हैं और मैं कल आत्मदन करने वाला नहीं होता कल इसके साहब आत्मदन का आपने पत्र नहीं अभी देने वाला मैं अगर इस पर अगर कार्रवाई हो तो फिर मुझे वो करना पड़ेगा मजबूरी है कल की घटना का कल की घटना का इस पे अगर कर नहीं करते तो मैं आत्मदहन करने वाला हूं अच्छा कौन कौन बंदा था उसको पहचान वो शांतानु सुभेदार बोलके अच्छा वो सुभेदार मात्र राव सुभेदार का लड़का है अच्छा ठीक है तुमचं काय म्हणणं सर खंड एकादशी विक्री करणारे जी गुमापी आहेत त्यांच्या विरोधात आज आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी अंदाजे चार ते साडेपाचच्या दरम्यान एक नंबर प्लेट नसलेली पांढऱ्या कलरची बोलेरो गाडी ज्या गाडीच्या किर्तींच्या काचावर ब्ल्यू प्रिंट लावलेली होती त्यामधून काही भूमाफियांनी आम्हाला इशारावाजा धमकी दिली आणि पिस्तोल हाताने असे पिस्तोलचा इशारा केला त्यांच्यापासून गाडीमधून पिस्तोल हा इशारा केला असा आणि इथून निघून जा असं त्यांनी इशाराद्वारे आम्हाला धमकी वाजा इशारा दिला त्यांच्यापासून आम्ही जे सामाजिक संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत यशवंत भीमराव सोनोने सत्तार खान देक दाना, देक दाना, देक आ, खान शेख दादा आणि त्यानंतर शेख ते सॉरी वाजेद खान जहागीर खान आमच्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे भविष्यात यापुढे आमच्यासोबत काहीही जर अघटित घटना घडली तर त्याचे जिम्मेदार हे सर्व भूमाफने राहतील याची प्रशासनाने दखल घ्यावी पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी या पोलीस प्रशासनाला माहिती दिली होती याबाबत आम्ही आज दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय यांना व तसेच मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी शहर यांना पोलीस निरीक्षक नवा मोंढा यांना तक्रार दिलेली आहे लिखित स्वरूपात तक्रार, तक्रार दिली तुमच्या हे उपोषण म्हणजे चूकपर्यंत चालणार असं काय म्हणजे तुमची मागणी काय मागणी उपोषणाबाबत अधिकारी आमची दिशाभूल करत आहे चुकीची माहिती देत आहेत त्यामुळे हे उपोषण अनिश्चित काळापर्यंत चालू राहणार बेमुदत चालणार मान्य होणार नाही प्रश्न आहे सर याच्यामध्ये सरकारी जमीन असताना प्रशासन याच्यावर कारवाई का करतो याचं कारण काय शासकीय जमीन असतानाही प्रशासन या जमिनीबाबत कारवाई याच्यामुळे करत नाही की यांचे हात भोले झालेले आहेत भ्रष्टाचाराने आणि यांचा आर्थिक गैरव्यवहार यावरून दिसून येतात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना काहीतरी देऊन घेऊन करून काम असं थांबवले आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा